Hi, hello guys.
Hello guys.
तर आज रक्षाबंधन निमित्त आम्ही, हे माझे मित्र आहेत सर्व, तर आम्ही इकडे रक्षाबंधन करायला इकडे एकत्र जमलेलो आहोत. तर ही आता तुझं नाव काय?
Atiksha.
हां, ही अतिक्षा आहे, ही Anika आणि सरू.
Anika.
सरू हात वर कर. हां सरू, ही प्रिसा, तो पिंटू तिकडे गेला. तर आता आम्ही party करणार आहोत. तर मी, महेश, सर्व माझे मित्र खूप दिवसातून मला भेटले ना, तर ह्यांना मी आता party देणार आहे. तर पार्टीमध्ये काय पाहिजे तुम्हाला सांगा लवकर.
थंड पाहिजे.
हां, कुणाला चिकन पाहिजे?
थंडा चिकन. मला.
हां हां, सरूला काय पाहिजे? सरू.
चिकन.
हां, प्रिशाला काय पाहिजे?
चिकन आणि फ्राय.
हां, चिकन फ्राय.
चिकन.
चिकन तुला?
Chicken fry.
आणि पापलेट कोण खाणार?
मी मी मी.
हा, तर आता मी सर्वांना पापलेट फ्राय करून देणार आहे. त्याच्या अगोदर आपण आता जेवण करून घेऊ. तर चला जेवायला बोलवा, आपल्या मित्रांना पण बोलवा.
चला जेवायला आपण जाऊ.
हां चला चला. तर पेंटो इकडे बघ, काय खाणार तू?
सीन बांबू म्हणजे काली.
हां काले. सरू Chicken fry.
चिकन.
हे प्रिशा. तर
हाय, ही बाबूची भाजी. बाबूची भाजी.
हां, बांबूची भाजी. तर ही भाजी त्यांना आता दिलेली आहे. आणि इकडे सर्वांना चिल्लर party जेवणाचं आयोजन केलेलं आहे. तर आता हे सर्व जेवण करतील आणि त्यांची पार्टीसाठी कोल्ड्रिंक.
इकडे सरक ना गलास. होतो कोणाला होतो? अरे
ग्लासवरती करा, ग्लासवरती करा. थांबा सर्वांनी एकत्र.
मला
चेस.
रक्षाबंधन.
तर रक्षाबंधनची party आमची सर्वांची चालू. चला घ्या लवकर, खाया पटापट, खाया पटापट. तर सर्व आपल्याला आता एक पोएम सांगून दाखवणार आहे मराठीमध्ये. हां तर सर्व चल सांग.
आभार वाजले धराव डुक, वारा सुटला सुसुसु, वीज चमकली चक चक चक, जिकऱ्या तिकऱ्या लक लक लक, पाऊस आला दो दो दो, पाणी वाहिला सो सो सो, पाण्यात बोट सोरली सोरली, हातपर जाऊन डुबली फुरली, बोटीवर बसला बेरुक बेरुक, तो अरडला डराव डुक डराव डुक.
एकदम छान. तर सरूने खूपच छान अशी एक पोएम सांगितलेलं आहे मराठीमध्ये. आता प्रिसा आपल्याला एक तिचं काहीतरी स्कूलमध्ये हे संभाषण दिलेलं आहे, स्पीच, तर आता ते सांगून दाखवणार थोडंसं. चल प्रिसा इकडे ये. हां.
आदरणीय गुरुजन वर्ग, परीक्षक, स्पर्धक आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आजच्या काळात गरज नीतिमूल्याची. बालमित्रांनो, आपण रोज शाळेत जातो, अभ्यास करतो, खेळतो आणि चांगल्या गोष्टी शिकतो. फक्त पुस्तकातीलच नाही, काही अनुकरणातून तर काही अनुभवातून आपण चांगलं वागायला शिकतो. यालाच म्हणतात नीतिमूल्य. बालमित्रांनो, खरं बोला, मोठ्यांचा आदर करणं, श्रम करणे ही सगळी नीतिमूल्यच आहेत. तरी पण काहीतरी कमी आहे, ती म्हणजे नीतिमूल्यांची. आपण बातम्यामध्ये पाहतच असतो, कुठे अत्याचार, कुठे भ्रष्टाचार, जमिनीच्या वादातून कुठे हत्या तर बँकेवर दरोडा, एक ना अनेक. मग प्रश्न पडतो, कुठे आहे नीतिमूल्य? बालमित्रांनो, मैदानावर पैसे सापडले की आपण ते पैसे नेऊन सरांना देतो, हा प्रामाणिकपणा. राष्ट्रगीताला सावधान स्थितीत उभे राहणे हे देशप्रेम. एखाद्यास पेन नसल्यास आपण देतो हे सहकार्य. सरांना, ताईंना नमस्कार, गुड मॉर्निंग करणं हा आदरभाव.
तर प्रिसाने खूपच असं छान एक स्पीच सांगितलेले आहे. तर आता आपल्याकडे अनिका येणार आहे. अनिका ये ना. तर आता आपल्याला अनिका एक पोएम सांगून दाखवणार आहे. हां.
Twinkle.
हां, चल twinkle twinkle.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
Wow, very good Anika, इकडे खूपच छान.
माझा गाणं.
हां, तर आता पिंटू पण आपल्याला एक नवीन सॉन्ग सांगून दाखवणार आहे. हां, चल पिंटू सांग, नवीनवालं सांग, नवीनवालं.
त्याला जॉनी जॉनी येते.
हां हां, अतिक्षा.
तिला भाषण येते.
हां हां, तर अतिक्षा आपल्याला आता जोनी जोनी सांगणार आहे.
Johnny Johnny.
चल.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth. हा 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 हा.
<laughs> तर अतिक्षाने खूपच असं छान असं एक छोटंसं इंग्लिशमध्ये सॉन्ग सांगितलेलं आहे.
अरे Johnny Johnny yes papa, eating sugar no papa.
तर आता हे रक्षाबंधन निमित्त इकडे सर्वजण आलेले आहेत. तर छोटा ह्यांच्यासोबत थोडीशी मस्ती आणि यांचे स्कूलमधले नवीन नवीन पॉईंट विचारले. आता पिंटू आपल्याला काही सांगत नाही.